अरे बापरे, एकदोन नव्हे तर तब्बल तीन मंदिराच्या चोरीचा गुन्हा उघडकीस, लाखोचा मुद्देमाल, स्थानिक गुन्हे शाखेची दबंग कारवाई. तर नाशिक सिन्नर वाया अहिल्यानगर स्थानिक गुन्हे शाखेची कौतुकास्पद कामगिरी, मुख्य आरोपी दवंगेसह पाच जण ताब्यात. बघा सविस्तर न्यूज NMP वर. नमस्कार प्रेक्षक, न्यूज NMP मध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. तर मंडळी, आज आपण बातमी होणार होती अहिल्यानगर जिल्ह्यातली. प्रेक्षकांनो, मिळालेल्या माहितीनुसार दिनांक 8 मार्च 2025 रोजी रात्री श्री महालक्ष्मी माता मंदिर, काकडवाडी, तालुका संगमनेर या ठिकाणी कोणीतरी अज्ञात चोरट्याने मंदिराचा दरवाजा व गाभाऱ्याचे कुलूप तोडून देवीच्या मूर्तीचे चांदीचे टोप, चांदीचे टोपामधील सोन्याचे पान, मूर्तीचे गळ्यातील सोन्याचे मंगळसूत्र व इतर सोन्याचे दागिने असे एकूण 24,94,000 रुपये किमतीचे चोरून नेले. याबाबत संगमनेर तालुका पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर क्रमांक 116/2025 BNS 331(4), 305 प्रमाणे गुन्हा दाखल असून माननीय श्री राकेश ओला, पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांनी स्वतः घटनेच्या ठिकाणी भेट देऊन मंदिरातील चोरीच्या गुन्ह्याचे गांभीर्य व ग्रामस्थांच्या भावना लक्षात घेऊन लागलीच पोलीस निरीक्षक श्री दिनेश आहेर, स्थानिक गुन्हे शाखा यांना सदर गुन्ह्याचा समांतर तपास करून गुन्ह्यातील आरोपी निष्पन्न करून गुन्हा उघडकीस आणण्याबाबत आदेश दिले असता नमूद आदेशान्वये पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांनी घटना ठिकाणी भेट देऊन आरोपीची गुन्हा करण्याची कार्यपद्धतीची माहिती घेऊन स्थानिक गुन्हे शाखा व तपास पथकातील पोलीस निरीक्षक हेमंत थोरात व पोलीस अंमलदार सागर ससाने, अमृत आढाव, बाळासाहेब गुंजाळ, सुनील मालनकर, भगवान थोरात, फुरकान शेख, मेघराज कोल्हे, प्रशांत राठोड व अरुण मोरे यांचे पथक तयार करून आरोपींची माहिती काढणेकामी पथकास आवश्यक सूचना देऊन रवाना केले होते. पथकाने गुन्ह्याच्या तपासात घटना ठिकाणचे CCTVचे फुटेज व तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे तपास करत असताना दिनांक 13 मार्च 2025 रोजी सदरचा गुन्हा हा सुयोग अशोक दवंगे, राहणार हिवरगाव पावसा, तालुका संगमनेर याने त्याचे साथीदारासह केल्याचे निष्पन्न झाले. पथकाने बातमीदारामार्फत सुयोग अशोक दवंगे याची माहिती घेतली असता तो त्याचा साथीदार सचिन मंडलिक याचे मध्यस्थीने गुन्ह्यातील चोरी केलेला मुद्देमाल विक्री करण्यासाठी काळ्या रंगाची फॉक्सवॅगन कंपनीची पोलो कार MH 04 HF 1661मधून संगमनेर येथून लोणी मार्गाने अहिल्यानगर येथे जाणार असल्याची खात्रीशीर माहिती मिळाली. पथकाने तात्काळ लोणी ते कोल्हार जाणाऱ्या रोडवर सापळा रचून थांबलेले असताना संशयित कार मिळून आल्याने तीच थांबवून रोडचे बाजूस घेत असताना कारमधून तीन इसम पळू जाऊ लागले. पथकातील काही अंमलदारांना त्यांचा पाठलाग करून त्यांना व कारमधील आणखी तीन अशा एकूण सहा इसमांना ताब्यात घेऊन पंचासमक्ष त्यांचे नाव विचारले असता त्यांनी त्यांचे नाव सुयोग अशोक दवंगे, वयवर्ष 21, राहणार हिवरगाव पावसा, तालुका संगमनेर, संदीप किसन साबळे, वयवर्ष 23, राहणार पाचपट्टावाडी, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर. तर संदीप निवृत्ती गाडे, वयवर्ष 23, राहणार सोमठाणे, तालुका अकोले. अनिकेत अनिल कदम, वयवर्ष 21, राहणार टिटवाळा, तालुका कल्याण, जिल्हा ठाणे. तर पाचवा आरोपी दीपक विलास पाटेकर, वयवर्ष 24, राहणार टिटवाळा, तालुका कल्याण, जिल्हा ठाणे. तर सहावा आरोपी सचिन दामोदर मंडलिक, वयवर्ष 29, राहणार संगमनेर, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर असे असल्याचे सांगितले. सदर पथकाने पंचासमक्ष ताब्यातील आरोपींची अंगझडती घेतली असता आरोपितांचे ताब्यातून 26,12,900 रुपये किमतीचा मुद्देमाल, त्यात 199 ग्रॅम वजनाचे सोन्याचे विविध दागिने, 1665 ग्रॅम वजनाचे चांदीचे विविध दागिने, पान, मुकुट, मणी, नेकलेस, कंबरपट्टा, चैन, नथी, मूर्ती, पादुका, छत्री, पंचारती, इतर तीन मोबाईल व एक वॉक्सवॅगन कंपनीची पोलो कार असा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. ताब्यातील आरोपी सुयोग अशोक दवंगे यांच्याकडे गुन्ह्याचे अनुषंगाने विचारपूस केली असता त्याने आरोपी संदीप किसन साबळे, संदीप निवृत्ती गोडे, अनिकेत अनिल कदम, दीपक विलास पाटेकर यांच्यासह दिनांक 8 मार्च 2025 रोजी रात्री व दिनांक 9 मार्च 2025 रोजी पहाटे काकडवाडी, तालुका संगमनेर येथील महालक्ष्मी मंदिरात चोरी केली. तर चौकशी दरम्यान आणखी कोठे गुन्हे केले आहेत का याबाबत विचारपूस केली असता त्याने दिनांक 6 मार्च 2025 रोजी रात्री कुंदेवाडी, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक येथील बालाजी मंदिर व सिन्नर येथील पुणे ते नाशिक रोडवरील वज्रेश्वरी मंदिरात चोरी केल्याची माहिती सांगितली असून चोरी केलेला मुद्देमाल हा सचिन दामोदर मंडलिक याच्या मध्यस्थीने विक्री करण्यासाठी जात असल्याची माहिती देखील दिली आहे. सदर ताब्यातील आरोपींना मुद्देमालासह पुढील तपासकामी संगमनेर तालुका पोलीस स्टेशन येथे हजर करण्यात आले असून गुन्ह्याचा पुढील तपास संगमनेर तालुका पोलीस हे करीत आहेत. ताब्यातील आरोपींची नाशिक जिल्ह्यातील मंदिरातील केलेल्या चोरीबाबत पडताळणी करून पुढील कारवाई करण्यात येत आहे. तर सदरची कारवाई ही माननीय श्री राकेश ओला, पोलीस अधीक्षक अहिल्यानगर, माननीय श्री वैभव कुलबुर्मे, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीरामपूर, माननीय श्री कुणाल सोनवणे, उपविभागीय पोलीस अधिकारी संगमनेर यांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी केली असून याबाबत स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आयर यांनी याबाबत काय माहिती दिली आहे, बघा सविस्तर न्यूज एनएमपीच्या माध्यमातून.
संगमनेर तालुक्यातील काकडवाडी येथील महालक्ष्मी मंदिरातील देवीचे अंगावरील सोन्या चांदीचे दागिने, साधारण 25 लाखाचे दागिने हे अज्ञात चोरट्यांनी चोरून नेलेले होते. घटनास्थळाला सर्व वरिष्ठ अधिकाऱ्यांनी भेट दिलेली होती आणि स्थानिक गुन्हे शाखेला पण तपासा सूचना दिलेल्या होत्या. त्याप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे API Dhakrao आणि टीम काम करत होती. सर्व CCTV footage आणि इतर गुन्हेगारांची माहिती संकलित करून सदरचा गुन्हा हा सुयोग दवंगे व त्याच्या एकूण 4 साथीदारांनी केल्याचं निष्पन्न झालेलं आहे. सदर आरोपितांना गुन्ह्याच्या तपासकामी ताब्यात घेण्यात आलेला आहे. त्यांच्याकडून गेलेला पूर्ण मुद्देमाल हा जप्त करण्यात आलेला आहे. त्या व्यतिरिक्त त्यांनी सिन्नर तालुक्यातील कुंदेवाडी येथील बालाजी मंदिर व वज्रेश्वरी मंदिर या ठिकाणी चोरी केल्याची कबूल दिलेली आहे. त्याच्यातीलही मुद्देमाल हा रिकव्हर करण्यात आलेला आहे. साधारण 27-28 लाखाचा मुद्देमाल हा आतापर्यंत हस्तगत करण्यात आला आहे.